Madha Loksabha मतदारसंघात सुरुवातीला भाजपासाठी एकतर्फी वाटणारी निवडणूक मोहिते पाटलांनी हाती तुतारी घेतल्यामुळे चांगलीच खडतर बनलेली आहे. हा मतदारसंघ मोहिते पाटील व भाजप दोघांनीही प्रतिष्ठेचा केला असल्यामुळे या मतदारसंघामध्ये तगडी फाईट होताना दिसणार आहे. आता याच माढा मतदारसंघामधील 6 तालुक्यामध्ये कोणाला किती लीड मिळू शकेल तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. Madha Loksabha मतदारसंघामध्ये समाविष्ट असलेल्या 6 विधानसभा मतदारसंघापैकी पहिला विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे करमाळा विधानसभा मतदारसंघ. करमाळ्याच्या स्थानिक राजकारणाचा विचार केला तर करमाळ्यामध्ये बागल गट, नारायण आबा पाटील गट, जगताप गट व संजय मामा शिंदे गट असे 4 गट करमाळा तालुक्यामध्ये प्रामुख्याने पाहायला मिळतात. यापैकी बागल गट व संजय मामा शिंदे गट हे भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे आहेत, तर नारायण आबा पाटील व जयवंतराव जगताप हे मोहिते पाटलांच्या पाठीमागे असणार आहेत. त्यामुळे यांच्या स्थानिक शक्तीचा विचार केला तर करमाळ्यामधून भाजपाला थोडासा लीड भेटेल अशी शक्यता आहे. Madha Loksabha मतदारसंघातील दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे माढा विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघातही शिवाजी सावंत गट, माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे गट व संजय कोकाटे गट असे स्थानिक गट पाहायला मिळतात. यापैकी शिवाजी सावंत व बबनदादा शिंदे हे भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे, तर संजय कोकाटे, धनाजी साठे हे मोहिते पाटलांच्या पाठीमागे आहेत. पण या ठिकाणी मात्र भारतीय जनता पक्ष व मोहिते पाटील या दोघांपैकी कोणालाही जास्तीचा लीड मिळणार नाही. माढा लोकसभेमध्ये समाविष्ट असणारा तिसरा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे सांगोला विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये शहाजीबापू पाटील गट व शेकापचे देशमुख गट असे दोन गट प्रामुख्याने तुल्यबळ पाहायला मिळतात. या दोन्ही गटाच्या स्थानिक राजकारणाचा विचार केला तर या ठिकाणाहून मोहिते पाटील यांना थोडासा लीड भेटेल अशी शक्यता आहे. Madha Loksabha मतदारसंघातील पुढचे समाविष्ट विधानसभा मतदारसंघ आहेत ते Man khatav विधानसभा मतदारसंघ. या दोन्ही विधानसभा मतदारसंघातून भाजपचे विद्यमान खासदार ranjeetsing naik nimbalkar यांना लीड भेटेल अशी शक्यता आहे. तर Madha Loksabha मतदारसंघातील शेवटचा समाविष्ट विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे माळशिरस विधानसभा मतदारसंघ. माळशिरस विधानसभा मतदारसंघामधील स्थानिक राजकारणाचा विचार केला तर या ठिकाणी मोहिते पाटील गट व उत्तम जानकर गट असे दोन गट पाहायला मिळतात आणि हे परस्परांचे कट्टर विरोधक असणारे दोन्ही गट या लोकसभेला मात्र एकत्र आल्यामुळे माळशिरसमध्ये मोहिते पाटलांना प्रचंड लीड भेटणार आहे आणि हा माळशिरसमध्ये भेटणारा प्रचंड लीडच मोहिते पाटलांना माढ्याचा खासदार करेल अशी शक्यता आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये कोणाला लीड भेटेल हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.